म्हणजे आमची आजी रांजण भरायचं, त्या रांजणाला फुरा फुलाचा हार घालायचा, त्या रांजणाला हळद कुकू लावायचं, त्या रांजणाला उदबत्ती लावून सगळ्यांनी पाया पडायचं.
पहिले दिवस
मग सगळ्यांनी सकाळपारी त्याच रांजणातलं पाणी काढून भगुल्यात तापवून, नाहीतर गा ते डेरा होतं पहिलं आई म्हणायची, त्या डेऱ्यात तापवायचं आणि पहिली आंघोळ दिवस उगवायच्या आधी आपल्या भावाला बहिणीनं आंघोळ घालायची.
ना दिवस उगायच्यात आंघोळ,
हा.
दिवस उगवायच्या आधी ती घालावंच लागते.
पहिली आंघोळ, मग दुसऱ्या आंघोळीला काय
हा आणि खरं काय माहिती का, गवळण्या ज्या आज माझ्या काय ते
नाही. आमचं इकडे मंदिरावर चालली ग, कशाला बोलवलंय काय माहिती,
बर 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 काय माहिती, बघूया कशाला बोलवलंय काय.
काय माहिती आता माझ्या तर उपास आहे
आ ताईला लावून दिलं तर वाटतं, ताई म्हणली मम्मीनं बोलवलंय मग योगा चालली ती दोन्ही. अगं वर लागल पोराला फटा.
आणि
तर आज जायचं म्हणती बरं का बहिणीनं, आई आईला काय आज पाठवत नाही, आज काहीतरी करावं म्हणती आईसाठी खास बेत, कोंबडा दिशी कोंबडा कापावं म्हणती.
कशाला बोलवलं
पिल्या पण सकाळ धरणं म्हणत होता
काय हाक मारली आणि तू ती भांडी घासती. हो
तिकडं भांडी घासती, कशाला हाक मारली काय माहिती नाही मला पण. मग कापायचा पिल्या कोंबडा, कोंबडा कापायचा का?
हात काढ रे बाबा.
सोड त्याला खाली सोड पिल्या, घे दाद्या घे. कशाला आता दुपारचं कशाला जेवाय बोलवलंय?
कोणाला त्यानं मग हाक मारली होती म्हणून म्हणलं जाऊन येते तुझ्या.
जेवायला बोलवते तुला ती, चहा प्यायला बोलवलंय. दुपारचं कोण बोलवतं का जेव चहा प्यायला
नाही तिनं सकाळपासून बोलवलं पण मी ती गेली नाही ग, घरी बी कोण नाही काय नाही म्हणताना पोराला सोडून नाही मी बी गेली.
का? होय
पुन्हा माझी वाट बघून ती खाली गेली तिकडं रानात, रानात गेली होती ती म्हणून.
रानात गेलती का?
हा म्हणताना म्हणलं आता जावं म्हणून.
अगं दुपारच्या वेळेत अं, जेवाय बोलवते ती, अंड्याची भाजी करते ती, खाते ती, तुला बोलवलं का तिनं? आ कशाला नुसतं मोठं बोलती ती.
मला सकाळी तिनं बोलवलं होतं पण नाही बाय बोलवून का नाही म्हणायचं,
आहा, नुसतं माझी पुरगी. अगं फरक असतो ग, फरक धावती लगी ती.
कशाची फरक दाखवते मला नाही बाय,
आ
ताईचं असलंच आहे व. फरक कशाला धावती या, येऊन बसती
मला नाही
तिचा केसाना गळा कापते ती ग माणसं.
या.
नाही बाय.
कोणी कापलाय बाई, कोणी कापत नाही.
तो खाली होई तर उशीर माझ्यापाशी बसली होती.
आ
बसली ते
हा
आपलं बरं आहे आपलं. तिनं हाक मारली होती बरं का, नाही म्हणत नाही, पण ती दाद्या बी पोरं गेली म्हणताना ती बी रडायला लागलं, मग तिथनं चटई बाहेर टाकली तिथंच बसली, मी हिच्याकडे गेली नाही. मग आता हा
गेली नाही, जायचं बसायचं. मी खाली गेलती, पोरग दम काढत नाही म्हणून हिला म्हणलं घरी बस. अगं हे असं कुरड्या दिले भाजून.
पोरांच्याच मागं लागतंय तर त्याला काय करू.
फडकर आहे व जरा इकडं तिकडं.
लय खोडकर म्हणजे लय खोडकर आहे पोरग.
ती ओंकारानं शंभू शाळेला चालले त्यांच्याच मागं लागलं.
हा
कशाला बोलवलं होतं गायला? आज तिनं बहुतेक बोकडाचं मटण आणलंय का? की काय आणलंय का? चिकन आणलंय का कोंबडा कापायचा का कोंबडी?
तीच खात नाही बोकडाचं मटण म्हणल्यावर ते आणेल का बोकडाचं मटण?
अगं आईसाठी, आईसाठी आणल.
काय तसं नसतं, बोकडाचं मटण खाय सोपं आहे, सातशे रुपये किलो झाले या.
आ तसं कसं नसतं. आज दोन तीन दिवस झालंय
आपली परत किती म्हणलंय तुझी वय
हा मी
का परिस्थिती नाही?
बाबा.
सांगते मी सांगते की पुढचा इतिहास.
अहो तुम्हाला नसलं कळत तरी आईला कळतंय काय?
सातशे रुपये किलो माहित आहे का? सोपं आहे का बोकडाचं मटण खायला?
लिकीचा लिकी चेहऱ्यावरनं कळत लिकीला काय
अगं आया तुला चहा पे तर तिनं हाक मारली का?
नाही मारली होती बाय,
मारली होती का?
मारली होती.
तर मला माहित नाही, मी घरी नव्हती, मला काय माहिती नाही.
तू नव्हतीच ना चहा प्यायला काय तिला माहित आहे किती आहे चहा पिते ती, मी चहाच पित नाही.
नाही चहा पप्पाला लागतो चहा, मला माहित आहे
हा
पप्पाला लागतोय.
की तुम्ही तुमचं जरी आई वडील असलं तरी मला माहित आहे. मी पप्पाला पण पप्पाच म्हणते ना आईला पण आईच म्हणते बरं का. त्यांना मला माहित आहे पप्पाला चहा जास्त लागतो पण आईला लागत नाही.
आपण चहाच्या भानगडीत लय नसतो. तर तिनं सकाळी मला हाक मारली होती जोत्यानं, मग थांब म्हणलं.
हां
पुन्हा ते पोरगं बी तुझी पोरं चालली शाळेत शंभून वंकार त्यांच्या मागं लागली.
हां
हे बाबांनो म्हणलं इकडं म्हणजे चटई बाहेर टाकली आणि तिथंच घेऊन बसते. पुन्हा आता तो जाता आली बसलो आपलं तिथंच बोलत.
हां हां हां
तरी पण मला म्हणजे बा जेवायचं लाय म्हणलं माझा उपास आहे, मंगळवार
हां. आज आईचा कशाचा उपवास आहे काय नाही, आज बेत करायचा आहे, कोंबडा कापायचा आहे बहिणीनं आजचा.
मंगळवार आलाय म्हणलं माझा मंगळवार
तर आता हे बघा कोंबडा
चालतंय की मंगळवारला
काय तर
ल कुठल्या देवाचा आहे तुझा?
मग यायचं
मरी यायचा आहे का लक्ष्मी यायचा आहे?
काय उपास सगळ्या देवाचा असतात.
उपास कोणच्या देवाचा आहे?
तुला मरायचा
तीच
देवी नाही
मग
नाही नाही तिच्या
मंगळवार म्हणलं धरायचं.
हा
ते रेणुका माताचा आहे ग, याला मायचं चालतंय.
तुम्हाला चालत नाही.
तिचं कायमचाच उपास आहे इथं, मंगळवार गुरुवार सोमवार सगळं उपासच आहे इथं बहिणीनं. कोणचा उपास नाही असं नाही. रविवार आला रविवार आहे, सोमवार आला गुरुवार बुधवार आणि कुठं मंगळवार आणि शु- शुक्रवार पण उपास असतं या.
उपास लय करत जाऊ नका सगळं उपास जुनी माणसं व उपास करणार
हा तिला हजार वेळा सांगितलंय उपास करायचा नाही पण हा
नाही उपास हा म्हणजे करेल काय, उपास सवय लागलेली असते.
एकादश म्हणा सोडत
बरं कसं ते देवाचं कसं सोडायचं?
सवय तब्येत का असंच राहायची का असंच राहायचं.
आता तब्येत सुधरते दुसरी सून येतो.
<laughs> अजून एक सुनी यायची मित्रांनो, एकच
<laughs>
हम्म.
आली आहे त्याची दोन खोंडायची दोन मुली यायची.
आता मगाशी म्हणतो ती पोरांना सुट्टी लागली जाताना पोरं घेऊन जाते, तिचा जीव लय पोरात नाही, खरंच पोरांना घेऊन जाते म्हणली. मी म्हणलं आई थांब, मी काय आता यंदा पहिल्या आंघोळीला येत नाही, भाऊबीजी दिवशी येईल. मला म्हणली तू येऊच नको, तुला कोण ये म्हणताय, तुझा तुझा परपंचच बघत बस.
नाही मला पण आता काय लागले बरं का, मी पण लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय काही जात नाही. पण मला एक कळ नाही लक्ष्मीपूजन वीस तारखेला पण आहे म्हणते ते एकवीस तारखेला पण आहे म्हणते.
अगं कळेल की हाय का नाही का आई,
नाही लक्ष्मीपूजन झाले भाऊबीजेला आला तर चालतंय,
चालतं या हा
भाऊबीजी दिवशी म्यान दिवाळी कशाची, भाऊबीजी दिवशी जायचं.
भावाला
हा भावाला त्या दिवशी करायचं नाही.
नाही तर
ही काय करते माहिती का आई, दिवाळी उद्या हाय म्हणताना आदल्या दिवशीच निघणार.
आप आपल्या घरातलं करायचं सणसूद नसतो बा, जायचं नाही म्हणत नाही ग तुम्हाला पोरीने.
नाही आता नाही म्हणलंय की माझी मग बरोबर आहे.
पण आता कसं असतंय, तुम्ही आता भावाला बी आज पाहिजे, भावाने यावं.
तुम्ही तुमचं जावई आणि तुमचं विचार काय वेगळं नाही तर
हा
<laughs>
ह्याच्यावरच कळतंय. जावई सुद्धा म्हणला भावाला आल्यावर काय बिघडतंय का, का तोच जावा म्हणले बाय.
प्रत्येक बारीनं तर तुम्ही पळा, भावाला बी गरज पाहिजे, भावाने यावं. तर का दिवाळीतच नाही
होय नाही ग, बरोबर आहे, तसं
नाही हे मला
हा
बरोबर आहे.
पण कळतंय की
इथलं सोडायचं आणि दिवाळीला बहीण
प्रेम नातं
नाही.
भावाचं नातं कशाला आता तर बहिणीनं जायचं, अं, इथलं सगळं बंद पाडायचं.
त्यांच्या म्हणजे आमची आजी म्हणायची
अगं आजपर्यंत सासू होती म्हणून जोता तू सारखी पळत होती, आता तुझं कोण बघणार आहे?
बरोबर आहे.
सासूच्या जीवावर म्हणून कसली बी असू दे सासू घरात लागते.
लागते कशी पण असू द्या.
हा
मग ते आज सकाळीच मी मला त्याचं ध्यान झालं, मी म्हणलं
मुडकी तुडकी कसे
आता होत असत का, ज्या वेळेला आत्या होती तुला वाईट वाटून देऊ नको.
सुद्धा जागी ताईला बोलवून आण जागी चहा प्यायला.
हे हक्का मारत होत, हक्का मारत होत.
एवढं खरंच बरं का, माणूस नसल्या माणसाची किंमत कळते तोपर्यंत काय नाही.
नाही नाही लय चांगली होती ग. आता
नाही
माणसाची किंमत
नाही ना ती माहेर
माणूस कीच होती त्यांची.
नाही.
माहेरला जाताय.
अगं आता आज दोन वर्ष झाली मोठं कालवाड होतं, हिला माहित आहे, सुटलं होतं आणि घरी कोणच नव्हतं. ही पण होती का नव्हती कोणास ठाऊक, पोरं घेऊन कालवाड सुटलेलं होतं, ऐकत नव्हतं, मुरकी नव्हती काय नव्हतं, नुसतं कांड्याला कालवाड होतं. मामाने त्या कांड्याला कांड्याला बांधलं नाही, मुरकी बांधली. मुरकी नव्हती तर मुरकी करून मुरकी बांधली, त्या मुरकीला दावं लावलं होतं मामाने.
मग
मग आता म्हातारी माणसं असते ती, त्यांना लेखाचा संसार काय नसतो असतो इकडं.
कसं का होईना नाही करा येईना तरी पण त्यांनी केलं.
म्हणून तुम्ही म्हणताय दिवाळीला जायचं, कसं जाणार दिवाळीला? इथं सगळं उघडं सोडून जाता येतं का?
नाही जाणारच नाही. उघडं ठेवून आता आता कळायला लागली, आता कशाला जाते.
मग
पहिली माणसं होती घरात नाही.
आपण चांगलं सांगतो, आपण चांगलं सांगतो.
तुम्ही म्हणणार ह्याच्या आधी पण ही प्रश्न उभा राहिले होता या स्वतः नवराच म्हणला लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय घरातनं जायचं नाही, बापाला पण सांगू ना.
ज्या वेळेला वहिनी होती मग आपली लक्ष्मी आपलं सगळं दिवाळीला
बरोबर आहे.
अगं लक्ष्मीपूजन म्हणजे आपण स्वतः आपल्या घरातली लक्ष्मी असतो.
जायचं.
आपण स्वतः जर आपली लक्ष्मी जर स्वतः चालता बोलता जर आपल्या घरात लक्ष्मी नसेल तर त्यात काय अर्थ आहे सांग.
मग लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय जाय.
लक्ष्मीपूजन दिवशी सडा सारवान रांगोळी काढून पंत्या दोन घाललंय राहिल्या ढीगभर लावायच्या, दोन पंत्या आपल्या दारात लावला, प्रकाश झाला म्हणजे आपल्या संसारात प्रकाश झाला असं असतंय ते.
मग आता
हिला किती पण सांग, हिला माहेर म्हणलं की काय कळत नाही. माहेर म्हणलं की हिची ताण भूक
काय नाही.
तरी ऐकते बरं का, तुमचा आपला शब्द तिनं मोडला नाही पहिल्यापासून ऐकत.
ऐक ती सगळं ऐक ऐक ती दांडपणा तेवढा थोडा करते परत ऐक.
माझा शब्द तिनं कवाच मोडला नाही. चांगलं सांगते आपण, वाईट कुणाला सांग.
मग काय करते आज आईला कोंबडी कापती काय दिशी?
आईला वय कापते.
बघू आता आई किती घटकाळीच करून कोंबडी कापती तुझ्यासाठी.
आता हे तू कापती का ही कापती आता मग काय?
आता माझं कॅन्सल, ती कोंबडी कापल तुला. आ
आग बाय कोंबडी पशी का आहे तवा?
आ
आई चटणी भाकरीला काय झाले तुमच्या कोंबड्या तुमच्या पशी ठेवा. मी काय कोंबड्याची वसाटाची मालकी नाही.
आता ह्या चटणी भाकरीवर मला एक आठवलं बरं का, ज्यावेळेस मी प्यायला गेलती, जेव्हा देवाचा कार्यक्रम होता, मग जळ्यात नाही काढायची होती, मग ती कार्यक्रम असा मोठा होता, मी गेलती, ताई पण आपली लहान होती, त्यामुळे मला ते कार्यक्रम काय पूर्ण बघता आला नाही, कारण जळ्यातली आई काढताना तिथं बारक्या लेकरांना जायचं नव्हतं.
हा
पण ज्यावेळेस आम्ही इकडं निघताना खिलारवाडीला आईनं आळूच्या पानाय दारातच आळूच पान आहे ती बड्या केलत्या, काय नव्हतं मित्रांनो त्याला उकळात त्याने चेचलेला ती लसूण जी मिरच्या एवढं भारी ते आळूच्या वड्या केलत्या ना, असं वाटत होतं पोट भरलं होतं पण अजून खावं मन काय भरत नव्हतं, पोट भरलं होतं पण मन भरलं नव्हतं.
मन मन भरलं नव्हतं.
आणि आईच्या हातची खरंच आईच्या हातची चव असते.
सगळीच गायच्या हाताला चवच तशी आहे.
मग
कसलं पण भाजी माशाची असू दे, मटणाची असू दे, कुठलं वड्या असू
मग ती सांगते
नाही आठ तासानं केल्यावर मग चांगलं होतं नाही
दे,
आणि आताच पण असू दे की पण वेगळीच.
आता असं केल्यावर नसतं चांगलं.
आणि कसं असतं माहिती आहे का, आपण एकतर करून थकलेलो असतो, सारखं ती तीच खाणं ती तीच हाताची चव नको वाटतं, काय तर वेगळं पाहिजे असतं आपल्याला पण. आणि म्हणून माहेर पाहिजे असतं व. ह्यांना काय माहित आहे माहेर पण. माहेर पण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, खेळणं बागडणं करणं खाणं सगळं त्यात येतं व. आणि ती एक माहेर पण असतं. लेकीला वड माहेरची असतीच, कुठली पण असू दे मग ती लेक.
असतीच हाय, मला सुद्धा हाय.
हा मग ते कसं असतं, जायचं न जायचं, मग ती काय अडचणी आडी अडचणी असते त्या, त्यातनं पण हे हा मग त्यातनं वेळ काढून जावं लागतं.
माझ्या माग तर अडचणी मुलकाच्या येते अगं.
हे असं.
तुम्हाला तरी यंदा जाणं.